Madha LokSabha मतदारसंघामध्ये भाजपमधल्या नाराजी नाट्याचा पुढचा अंक सुरू झालाय. भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर, विजयसिंह मोहिते पाटील आणि शेकापचे जयंत पाटील यांच्यात अकलूजमध्ये डिनर डिप्लोमसी झाली आहे. या बैठकीला शिवसेनेचे माजी नेते संजय कोकाटे हे देखील उपस्थित होते. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा निरोप घेऊन गिरीश महाजनांनी विजयसिंह मोहिते पाटील कुटुंबियांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये बंद खोलीत चर्चा झाली आहे. उमेदवारी धैर्यशील मोहिते पाटलांना देण्याची आग्रही मागणी यावेळी विजयसिंह मोहिते पाटलांनी केली आहे. यासंबंधी आपल्या मागण्यांचं लिखित निवेदन गिरीश महाजनांना देण्यात आले. दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील आणि चुलते जयसिंह मोहिते पाटील यांचा लोकसभा लढवण्याचा आग्रह तीव्र आहे. त्यामुळे भाजपकडून तिकीट नाकारण्यात आलं तर दोघांपैकी एक जण Sharad Pawar गटाकडून लढण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपची डोकेदुखी वाढली.
तिकीट जाहीर झाल्यानंतर निश्चित नाराजी त्यांची आहे आणि ती मोठी आहे,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
हे याबद्दल काही दुमतच नाही. मी फक्त दादांची नाराजी ऐकून घ्यायला आलेलो आहे. काढण्याचा प्रयत्न केला पण हे बघितल्यावर मला नाही, मी थोडं अडचणीत आलेलो आहे की लगेच दादाची नाराजी दूर झाली, दादांनी हो म्हटलं असं मलाही म्हणता येणार नाही, कारण दादा एक मोठे नेते आहेत, वरचे वरिष्ठ नेतेच त्यांच्याशी बोलले पाहिजेत, त्या संदर्भात बोलतील. मी सगळी ही घटना, त्यांचं म्हणणं हे पक्षाच्या कानावर टाकेल आणि एकदा देवेंद्रजींची, बावनकुळे साहेबांची भेट त्यांची निश्चित त्या संदर्भामध्ये होईल आणि त्यानंतर पुढचा निर्णय होईल.
तर थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी सचिन कसबे आपल्यासोबत आहेत. सचिन, भाजपची डोकेदुखी माढ्यात वाढली आहे. दुसरीकडे गिरीश महाजनांची प्रतिक्रिया आपण ऐकली, ते पण म्हणतायत की मोहिते पाटलांची नाराजी मोठी आहे. काय अर्थ घ्यायचा याचा, नेमका काय घडणार माढ्यात आता?
नक्कीच Madha LokSabha मतदारसंघात भाजपने उमेदवारी जाहीर केल्यानंतर प्रचंड नाराजी या मतदारसंघामध्ये मोहिते पाटील यांच्याकडून वाढलेली आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे भाजप उमेदवारीसाठी आग्रही होते, मात्र त्यांना डावलून विद्यमान खासदार यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यांच्या नाराजीची दखल भाजप श्रेष्ठींनी घेतल्यामुळेच काल Girish Mahajan यांनी शिवरत्न त्यांच्या निवासस्थानी भेट दिली आणि Girish Mahajan यांनी चर्चा झाल्यानंतर जे वक्तव्य केलेलं आहे की भाजपला मोहिते पाटील यांची नाराजी परवडणारी नाही, त्यामुळे हे गंभीर विधान आहे, कारण संकटमोचक म्हणून Girish Mahajan ओळखले जातात आणि त्यांनी असं विधान केल्यामुळे भविष्यात भाजप उमेदवार बदलेल का इथपर्यंत चर्चा गेलेली आहेत. परंतु मोहिते पाटील यांनी भाजपला सांगितलेलं आहे की आम्हाला जर उमेदवारी मिळणार नसेल तर आमच्या पुढे इतर पर्याय खुले आहेत, त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील हे Sharad Pawar गटाकडून सुद्धा निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत.
ठीक ठीक ठीक, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी सचिन.